नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, त्यासाठी तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज भक्ती संगमची इथे प्रोग्राम चालू आहे लहान मुलांचा, त्यांना खूप काही नटवत आहेत, हे करतात. तर तुम्ही बघा माऊला किती नटवले आणि किती काय काय केलं, किती त्रास देत होती.
Yes mamma.
तर मेकअप चालू आहे माऊलीचा.
माझा तर कधीचा मेकअप झाला.
इथं बघ,
कसली सावित्रीबाई फुले.
चुपकडे हे पकड हातात.
आगाव कुठली
ए माऊ इथं बघ,
सावित्रीबाई अशी नसते, समज समजून घेणारी असते. मी बनली असती तर किती करतो.
बापरे. कपाळ अजिबात हलवू नकोस, अजिबात हलवू नकोस. चाललंय. प्लीज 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 प्लीज, खरंच खरंच. ए बाई माझ्या ड्रेसवर मग प्लीज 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 अजिबात बघायचं नाही कोणाला.
सॉरी.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. चूक खाली कर ताट. बस का हो एवढा?
हा बस बस.
काकाला दाखव.
हा फक्त ते पदरांना जरा अजून पुढे पुढे घे.
हो.
ए बाई गप ना माऊ.
रुपा हे सगळं घेऊन जा मेकअपचं सगळं.
हम्म.
मला वाटलं
मारत नाही, मारत नाही, मारत नाही.
सावित्रीबाई फुले.
फुले.
सावित्रीबाई.
नमस्कार नमस्कार,
नमस्कार, माझे नाव रुही किरण कोटले.
माझं नाव रुही, मी बनली आहे
सावित्रीबाई फुले.
फुले. हम्म.
नमस्कार.
त्यांनी
त्यांनी
मुलींसाठी
मुलींसाठी शाळा उघडली आहे.
पहिली शाळा उघडली.
पहिली शाळा उघडली.
Very good.
असं नाही, असं नाही होत. बरं ठीक आहे, पहिली शाळा उघडली.
हातात पुस्तक घेऊन.
पहिली शाळा उघडली.
धन्यवाद. हात जोडून.
धन्यवाद.
Yes, very good.
Very good.
आता
क्लास क्लास
रुप रुपा हे करून उपयोग नाही रुपा, तिकडे जाऊन कर.
परत एकदा बोला इथं. अहो मी तिथं पण करते, पण इथून मला प्रॉपर जाऊ दे ना. तिथं जाऊन माझं अजून वाट
नाही होणार रुपा, आतापर्यंत दुसरी वेळ आहे तू परत लावायची.
कधी जर मैत्रीण आली तर मम्मा तिला तिथं पाठवू नकोस हं.
जरा इथं अशी उभी राहा, अशी उभी राहा, अशी उभी राहा. सुकू दे जरा, सुकू दे.
इथं बघ माऊली.
चिव एक छोटस काहीतरी बघ ना. तुझे मी घे सगळं कसं तुम्ही आलाय तिथे काय असं वाटतं
अगं माऊ साडी घातली तर साडी पोरीसारखी तरी वाग. हा पोरासारखी वागतेस साडी घातलीस तर.
इकडून जायचं, इथून गाडी इथे येणार आहे.
ही बघा आमची सावित्रीबाई फुले कशी चालते. चाललं बघा तिथं ज्योती. तर बघा तुम्ही बघितलंच असेल, आता आम्ही निघालोय ज्योतीच्या गाडीतून चाललोय. आणि ही बघा मग पळाली पळाली पळाली. चिवची पण तयारी झाली. चिव बघा इथं आमचे बसलो आम्ही गाडीत. इथं अर्णव आणि चिव बसले पुढे. आज लुक आहे ना खूप सुंदर आहे, खूप भारी आहे. तो बघा आता तुम्ही
बघ तिच्याकडे.
ही बघा कोण म्हणलेस
राजमाता जिजाऊ.
राजमाताजी.
जिजाऊ.
बघा किती सुंदर दिसते तनू आमची. बाहेर गेल्यानंतर अजून छान दिसेल. आता गाडी हलते, आपण नंतर भेटूया. तर बघा आता आम्ही हॉलमध्ये आलेलो आहे. तिथं चपला काढल्यात आणि माऊ निघाले. तेव्हा माऊ पुढेच आहे. इथे बघा माझी माऊ निघाले. चल चल बघा आता आम्ही आलो आणि इथे बघा ज्योती इथे तयारी करते अर्णवची. माऊ काय रेडीच आहे. आले आले भाऊ आले भाऊ आले भाऊ आले. आणि बघा मुलं बघा किती नटलेत. तनू हे बघा स्मित आणि तनू. ए इथे बघा स्मित तिकडे दोघांनी. इथे बघा माऊचा फोटो काढायसाठी इथे उभे राहिले.
केशव यादव, जजेस कृपया ध्यान दीजिए, केशव यादव आपके सामने है.
इथे बघा दोघं कसे राहिलेत फोटो काढायसाठी. छान बघतात ते. काकीकडे बघा काकीकडे छान मस्त दिसताय दोघं पण. इथे बघा छान नाचते इथे. आणि इथे माऊ बसले बहिणी बरोबर तिच्या. बापरे कृष्ण, हे बघ कृष्णा किती सुंदर बनलाय.
नाम अनाउंस कर देता हूँ.
जन्माष्टमीच्या निमित्ताने खूप गर्दी होणार आहे.
अंजलि अगर है तो आ जाइए, जूही भारद्वाज अगर है तो आ जाइए.
पाळणा बघा कसा सजवतायत,
उसके बाद हमारा बाल वाटिका वर्ग के जितने पार्टिसिपेंट्स हैं वो नंबर हो जाते हैं.
गर्दी बघा किती आहे. हे बघ इथे मिलिटरी मॅन सगळे हे बनलेत. छोटीशी राधा,
बाल वाटिका वन सी आ रहे हैं कौस्तुभ देवरे.
हे बघ हनुमान. आम्ही आता इथं बसलोय तिघी जणी, वाट बघतोय. है ना माऊ, कधी नंबर येतोय? कशी बोलणार आहेस तू? ती मुलगी बघ किती छान बोलते. आपल्याला पण बोलायचंय. हा बोलणार ना? हम्म. ही चिवची फ्रेंड आहे माऊची, सॉरी माऊची फ्रेंड आहे ही लक्षिका. ती बघ तिथं बोलते, बघ कशी बोलते ती.
इथे बघा माऊची फ्रेंड आहे ही खास. थांब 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 थांब, थांब, उभी राहा, उभी राहा. लक्षिका, दोघी खूप खास फ्रेंड आहे.
इधर देखो, आंटी के पास देखो.
माऊ इथे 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 इथे. नमस्कार. मोठ्याने बोला, बोला. माझं नाव रुही किरण भोसले. मी बनली आहे सावित्रीबाई फुले. फुले त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा बनवली. धन्यवाद. चला या.
धन्यवाद. एक बार जोरदार तालियां बजाइए.
ये, thank you. ये ये.
ये थी रूही किरण भोसले, बाल वाटिका को बच्चे का नाम है अरदास बच्चे का
छान घे ये. बोल बोल.
धन्यवाद, धन्यवाद. एक बार जोरदार जोरदार तालियां बजाइए.
चल. ते बघा मुलं किती छान छान बोलतायत.
Soni Pathak,
हे बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. पाळणा पण बघा किती सुंदर सजवलेलं आहे.
thank you, thank you.
ही बघा किती छान सुंदर तयारी करून आले.
बच्चों के लिए तालियां बजाते रहिए. साहू सीरियल नंबर नाइन पे. इसके बाद है तनिष्क देशमुख अगर है तो आ जाइए.
हा बघा,
चिन्मय.
ही बघा किती सुंदर आहे. शहीद मंगल पांडे हा मुलगा बनलाय.
Thank you. बच्चों के लिए तालियां बजाते रहिए.
किती गर्दी आहे बघा.
उसके बाद नेक्स्ट पार्टिसिपेंट आ रहे हैं सीरियल नंबर इलेवन पे.
माऊ बघा आता खेळायला लागले, खुश झाली. तिचा नंबर झाला तर खुश झाली माऊ. आता खेळते बरं कशी. आता खेळा, आता दोघांनी खेळा, काढा हे. इथं बघा हा मुलगा वासुदेव बनलाय.
Thank you. जय श्री कृष्ण. तनिष्क देशमुख थे. नेक्स्ट
में स्वयं पधारे हैं। हे दीनदयाल, आपका भक्तों के भय का नाश करने वाले हैं, किंतु प्रत्येक क्षण मेरा भय बढ़ता जा रहा है। मेरे क्रूर भाई ने मेरी निरंतर ममता की हत्या की है, उसे छोड़ना मत।
किती छान आहे बघा. आता आमच्या दोन मुलांचं झालेलं आहे, माऊचं आणि अर्णवचं. आता तनूचं राहिलंय, तनूची वाट बघतोय आम्ही.
हाँ बोलो बेटा.
तू तनू आता बघा बसते तयारी करून. मुझे दे देना.
समय का अभाव है, थोड़ा जल्दी करिए आप लोग.
माझं नाव तन्वी आहे. मी जिजामाता म्हणली आहे. अंगणात तुळस, गोठ्यात गाय, घरात माय, त्याच्या संग कुणी वाईट नजर लावली तर त्याची त्याची गय केली नाही जाणार.
है हर हर
जय शिवाजी, जय भवानी. Thank you.
Thank you, thank you. Next participant है स्मितेश पाटिल.
एकाच तन्वी चॉकलेट घे जा.
हरे कृष्णा. माझं नाव आहे स्मितेश महेश पाटील.
हा ए चल ये.
मी आज गेटअप केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
अंगणातली तुळस, गोठातली गाय, घरातली माय, ज्यांच्यावर वाईट नजरनी बघितली त्याची गय गेली. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर महादेव.
हर हर महादेव. Thank you बेटा, thank you.
Thank you.
Next number eleven number Rishikesh Kenwal.
अरे ब- हे बघ इथं
दस नंबर आरुषि किशोर माले.
आता बघा, हा इथे बघा छोटा little Hanuman.
दिशा Upreti nine number Disha.
हे बघ माऊ हनुमान. आम्ही आता बघा घरी निघालोय. माऊला दोन वेळा लागले, एकदा बांगडी फुटली ती लागली थोडंसं, आणि आता नंतर मग कार्पेटवरती हात ठेवला तर काहीतरी टोचलं तिला, म्हणून लागली रडायला, म्हणून आम्ही चाललोय. आणि मेन कारण सांगायचं राहिलं की आम्ही या शाकुंतलम हॉलमध्ये आलोय ना, तर माझं लग्न इथेच झालं होतं दोन हजार, हां मी लहान होती तेव्हा दोन हजार अकराला इथेच लग्न झालं होतं. हाच तो हॉल आहे. आणि आज भाऊचं कॉम्पिटिशन पण इथेच झालं, फॅन्सी ड्रेस सॉरी. आणि चिऊचा पण झाला होता, हीच साडी घातली ती का वारकरी बनली होती.
तेव्हा चिऊचा तिसरा नंबर आला होता. आता नंबरची वाट नाही बघत आहे. माऊ रडते म्हणून आम्ही चाललोय घरी. काय ग चिऊ, आपण घरी चाललोय ना?
पाऊस पडतोय. पाऊस पाऊस पाऊस.
काय पाऊस कुठं पडतोय? हा बघा, हसलो. समोर बघा बिल्डिंगला किती छान केले लाइटिंग. हे बघा पूर्ण तिरंगा.
पप्पा नाही आले.
बिल्डिंग किती सुंदर दिसते ना माऊ? छान आहे, मस्त. कलर बघा ना कसे बदलतायत. बघ कसे कलर बदलतात बघ. आम्ही आता आलोय घरी. माऊनी कपडे बदललेत आणि रडते अजून ती. रडणं काही थांबलेलं नाही तिचं. पप्पांना बघून, काकाला, मावशीला बघून खूपच रडू आलंय तिला. तर बघितलं आता तुम्ही सगळे लहान मुले किती छान छान बनले होते. राधा, कृष्ण, महादेव सगळे सगळे खूप काही बनले होते. माझी आता तुम्ही बघितलं माऊ तर माझी सावित्रीबाई फुले बोलली होती. मला वाटलं ती बोलणार नाही, पण ती बोलली, छान वाटलं खूप. झालं तर म्हणजे मजा आली मुलांना पण, सगळ्यांना कॅडबऱ्या भेटल्या खायला. आणि आता बा आता बारा वाजता परत जातील सगळेजण, कारण की कृष्ण जन्म होणार आहे तेव्हा सगळेजण खूप गर्दी असणार आहे. आता जेवढी गर्दी नाही ना तेवढी बारा वाजता होणार आहे. तेव्हा तर मी जाणार नाही, कारण की आता ही रडायला लागले, त्याच्यामुळे काही जाता येणार नाही. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि तुम्ही म्हटलं असेल की बाबा एवढे दिवस व्हिडिओ का नाही येत आहे म्हणून, कारण की मोबाईल नव्हता माझा, मोबाईल गेला होता चोरीला. त्यासाठी हा नवीन मोबाईल घेतला आणि आता आज मी व्हिडिओ शूट केला आहे. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.